इचलकरंजी शहरात छत्रपती शिवाजी महाराजांची पारंपरिक जयंती दरवर्षीप्रमाणे उत्साह, श्रद्धा आणि राष्ट्रप्रेमाने साजरी करण्यात आली. शिवतीर्थावर दिवसभर नागरिकांची मोठ्या प्रमाणात गर्दी होती. राजकीय पक्षांचे पदाधिकारी, सामाजिक संघटनांचे कार्यकर्ते, शासकीय व निमशासकीय अधिकारी यांनी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्यास पुष्पहार अर्पण करत अभिवादन केले. या गर्दीत उन्हाचा तीव्र तडाखा जाणवत असतानाच रवि रजपुते सोशल फाउंडेशनने दरवर्षीप्रमाणे यंदाही शिवभक्तांच्या सेवेत सरबत वाटपाचा उपक्रम हाती घेतला. हा उपक्रम केवळ सेवा म्हणून नव्हे, तर महाराजांच्या लोककल्याणकारी विचारांप्रती श्रद्धांजली म्हणून सतत सातत्याने राबवला जातो. या उपक्रमाचा शुभारंभ आमदार राहुल आवाडे आणि आयुक्त पल्लवी पाटील यांच्या हस्ते करण्यात आला. तसेच फाउंडेशनच्या वतीने दिवाळीत घेण्यात आलेल्या किल्ला स्पर्धेतील विजेत्यांना याच प्रसंगी गौरवण्यात आले. समाजाप्रती असलेली जबाबदारी आणि शिवचरित्राची प्रेरणा जपणारा हा उपक्रम खऱ्या अर्थाने प्रेरणादायी ठरत आहे. या उपक्रमाचे मुख्य संयोजक माजी उपनगराध्यक्ष रवी रजपुते होते. यावेळी ज्येष्ठ शिवभक्त पुंडलिकभाऊ जाधव, शिवसेना जिल्हा प्रमुख रवींद्र माने, माजी नगरसेवक सयाजी चव्हाण, भाऊसो आवळे, पैलवान अमृत भोसले, राजेश रजपुते, प्रकाश मोरबाळे, संजय केंगार, शेखर शाह आदी मान्यवर उपस्थित होते.